माध्यमातून सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील की अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्यांना, अफवांना आपण बळी पडू नये. जवळपास 2 कोटी 41 लक्ष महिलांना आम्ही गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ DBT केलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही 1 कोटी 7 लक्ष महिलांना केला. कालसुद्धा जवळपास सव्वा लक्ष महिला, 1 कोटी 25 लाख महिलांना लाभ वितरित झालेला आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं लाभाचं जे वितरण आहे ते इतर वेळेस सारखंच सुरू आहे. आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 9 तारखेला लाभ जो वितरित केला होता हा 2 कोटी 34 लक्ष महिलांना होता आणि आम्ही आत्ता जो लाभ वितरण चालू आहे हा 2 कोटी 41 लाख महिलांना झालेला आहे. याच्यामधूनच आपण ज्या काही अफवा आहे यांचं जे योग्य ते उत्तर आहे ते आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांना किंवा जो काही अपप्रचार केला जात आहे त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये. आपल्या राज्याचे जे 3 लाडके भाऊ आहेत, आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या अशीच पुढे सुद्धा चालू राहील आणि त्या शब्दाचा आणि तुम्ही बांधलेल्या राखीचा मान ते निश्चितपणाने ठेवणार.
पण किती स्वेच्छेने संपूर्ण अर्ज जे आहेत ते घेतलेले आहेत, म्हणजे किती महिलांनी स्वतःहून नाकारलेले आहेत?
त्याची आकडेवारी रोज ही बदलत असते, त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये मला डे टू डे काही अपडेट आत्ताच्या घडीला नाही आहे, पण ते काही फार नाही आहेत, हजारोंच्या संख्येमध्ये आहेत. आपल्या माध्यमातून मी इतर वेळेला सुद्धा लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की ज्या पात्र नाही आहेत किंवा ज्यांनी चुकून 2 किंवा 3 अर्ज भरलेले असतील त्यांनी स्वतःहून स्वइच्छेने देण्यासाठी सुद्धा, किंवा काहींना सरकारी नोकरी लागलेली आहे, काही लग्न होऊन आता इतर राज्यामध्ये गेलेले आहेत, काहींचं उत्पन्न वाढलेलं आहे, असे स्वतःहून पुढे येत आहेत. त्यामुळे व्हॉलेंटरीली जे पुढे येत आहेत त्या संदर्भामध्ये जो योग्य तो निर्णय तो शासन घेईल.
एकंदरीत 2 कोटी 41 लाख महिलांच्या खात्यात पैशाचं वाटप पूर्णपणे झालेलं आहे. आत्तासुद्धा काही महिलांना पैसे आले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पैसे येतील. 24 जानेवारी, 25 जानेवारी, आज 26 जानेवारीसुद्धा सकाळी अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. टोटल महिलांचा आकडा हा 2 कोटी 41 लाख आहे. तुम्हाला पैसे अजूनही आले नसतील तर काळजी करू नका. आज पूर्णपणे रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि प्रजासत्ताक दिन आहे, तरीही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आज जसे 24 तारखेला, 25 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत पैसे आले, तसे आजसुद्धा सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. तुम्हाला पैसे अजूनही आले नसतील तर कमेंटमध्ये सांगा तुमचा जिल्हा आणि आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले त्याचीसुद्धा कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनललासुद्धा तुम्ही एकदा सबस्क्राईब करून द्या. तुमच्या सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जॉईन करा. ठीक आहे, थांबतो.